धन्यवाद, अतिशय अप्रतिम. या ठिकाणी एक सूचना आहे की सर्व पुरुष बांधवांना साठी सूचना आहे की आमच्या महिला माता भगिनींचा खरं तर आदर्श घ्यावा आपण सर्वांनी, की मिळालेल्या जागेचा किती 100% सदुपयोग केलेला आहे. आजूबाजूला उभे न राहता आलेल्या सर्व महिला माता भगिनी आपापल्या जागी स्थानापन्न झाल्यात. पुरुषांना विनंती की भरपूर असा स्पेस या ठिकाणी समोर आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन स्थानापन्न व्हावं आणि चाललेल्या कार्यक्रमाचा आनंद आपण घ्यावा. आता जाऊयात एक सुंदर अशा गीताकडे. खरं तर महेंद्र कपूर यांच्या आवाजामधील एक सुंदर असं गीत, माणसाच्या जीवनातील मतितार्थ, जीवनाचा अर्थ सांगणारा आणि आयुष्याच्या वेगवेगळ्या वळणावरती कितीही जरी खडतर प्रसंग आले तरी आमच्या सुरांमध्ये एवढी ताकद आहे की त्या माणसाचं जीवन हे आनंदी केल्याशिवाय राहत नाहीत. आणि म्हणून ऐकूयात एक सुंदर असं महेंद्र कपूर यांच्या आवाजातील एक सुंदर गीत, Swar sadhana musical ग्रुपचे गायक नवनाथ नरे यांच्या आवाजामध्ये. कृपया सूचना आहे की पुरुष बांधवांना आपण खाली येऊन त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं आणि सर्वांना विनंती आहे आपण सहकार्य करावं. दोन्ही कुटुंबाच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. ऐकूयात एक सुंदर असं गीत.
सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, आज लाभले सखी सौख्य जे मला हवे, ओ सूर तेच छेडिता. बोल प्रीत बहरली हो, कळी हळूच उमलली आहा, बोल प्रीत बहरली कळी हळूच उमलली, वेदना सुखावली हासली तुझ्या सवे, ओ सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, आज लाभले सखी सौख्य जे मला हवे, ओ सूर तेच छेडिता.
एकटा तरी स्मृती हो, तुझ्याच या सभोवती आ. एकटा तरी स्मृती तुझ्याच या सभोवती, बोललो कसे किती शब्द शब्द आठवे. ओ सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, आज लाभले सखी सौख्य जे मला हवे. ओ सूर तेच छेडिता. ला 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 ला, हो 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 हो, ला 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 ला. धन्यवाद.
धन्यवाद. अप्रतिम, अतिशय सुंदर असं या ठिकाणी.